Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
शिवराष्ट्र सेनेचे सतीश खैरे यांच्या वतीने एकशे आठ तरुणांना आयोध्या दर्शन घडवणाऱ्या हिंदू वीराचा सत्कार. भागवत कुरधने याच्या धर्मकार्याचा आदर्श तरुणांनी घ्यावा. शहर जिल्हाध्यक्ष सतीश साहेबराव खैरे. शहरातील हिंदुत्ववादी विचारसरणीतील तरुण भागवत कुरधने या तरुणाने शहरातील एकशे आठ तरुणांना अयोध्या येथे राम मंदिर दर्शनासाठी स्वखर्चाने नेले होते. आयुष्यभर काबाड कष्ट करून एक एक रुपये जमा केलेली पुंजी या तरुणाने धर्मकार्यासाठी समर्पित केली. अशा तरुणाचा गौरव करणे हे आमचे भाग्य आहे, असं मत सतीश खैरे यांनी व्यक्त करत भागवत कुरधने या तरुणाचा शिवराष्ट्र सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. याप्रसंगी शिवराष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष नवसुपे, महासचिव माजी नगरसेवक अनिल शेकटकर, सरजिल्हाध्यक्ष सतीश साहेबराव खैरे, सचिन झेंडे, प्रशांत ढोणे, सुनील लांडगे, उमेश काळे, अक्षय शिंदे, प्रवीण पोते, ओमकार शेळके, शिवाजी गायकवाड, निलेश लोळगे, अक्षय धोत्रे, भैया लांडगे आदींसह पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते.
या ठिकाणी भूषणावं या ठिकाणी सांगायचं म्हणजे जो काही आपला देशामध्ये आणि राज्यामध्ये जी बाबरी या ठिकाणी बांधण्यात आली होती, तर ती बाबरी पाडून त्या ठिकाणी श्रीरामाचं मंदिर त्या ठिकाणी बांधण्यात आलं आणि असं श्रीरामाचं मंदिर त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच देशातील संत महंत तसेच राष्ट्रपुरुष यांचं एक मोठं स्वप्न होतं आणि ते स्वप्न त्या ठिकाणी साकार झालं. असं सा स्वप्न साकार होत असताना आमचा अहमदनगर शहरातील एक तरुण मुलगा की ज्यांनी त्या ठिकाणी एक म्हणजे माझ्या अंगाला काटा येतो का म्हणजे हे सांगत असताना का त्या ठिकाणी त्यांनी आयुष्याची पुंजी त्या ठिकाणी एकत्र जमा केली. म्हणजे आयुष्यभरातला क्षणातला आणि व तासातला आणि दिवसातला आणि महिन्यातला जो पगार असतो, जो उदरनिर्वाहाचा पगार असतो, त्या पगारात अनेक मित्रांनो स्वप्न असतात आणि ते स्वप्न साकार करत असताना त्यांनी त्या पुंजीमधून त्या ठिकाणी त्या पैशामधून जे आयुष्याची रक्कम बनवली त्याच्यामधून कुठंतरी लग्न करायचं, त्याच्यामधून कुठंतरी घर घ्यायचं, असं आयुष्याचं स्वप्न होतं. पण तेवढी चार ते पाच लाख रुपये त्या मित्राने आमच्या भागवत खुर्द त्याचं नाव आहे, त्या मित्राने आमचे जे काही चार ते पाच लाख रुपये त्या ठिकाणी रक्कम त्यांनी जमा केली. पण त्याचं एक स्वप्न होतं श्रीरामाचा भक्त आणि तो श्रीरामाचा म्हणजे फार म्हणजे त्याच्या मनामध्ये त्याच्या हृदय श्रीराम आहे असा तो आमचा भागवत, त्यांनी ती संपूर्ण रक्कम त्या ठिकाणी एक स्वप्न त्याचं साकार म्हणजे स्वप्न असं होतं का इथलचे नगर शहरातले जे काही सकल हिंदू समाजाचे स मधले सगळे सर्व जे मुलं होते ते एकशे आठ मुलांची संख्या त्या ठिकाणी त्यांनी अयोध्याला नेली. त्या ठिकाणी सकाळपासून नेली, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, त्या ठिकाणी राहायची खायची व्यवस्था, लक्झरीचं संपूर्ण खर्च आणि रेल्वेचा खर्च असं त्या पा चार ते पाच लाख रुपये रकमेमध्ये त्यांनी ते स्वप्न साकार केलं आणि इथलच्या एकशे आठ लोकांना त्या ठिकाणी नेऊन त्यांनी स्वप्न त्या ठिकाणी साकार केलं. अशा ह्या भागवतचा आम्ही या ठिकाणी आम्हाला अभिमान वाटतो का आम्हाला त्या ठिकाणी आमच्या पक्षाला अशी एक त्या ठिकाणी संधी आली की त्या भागवतचा आम्ही या ठिकाणी सत्कार केलेला आहे. आणि आम्ही प्रभू श्रीरामाला अशी प्रार्थना करतो की त्याला त्या संपूर्ण जर सकल संपूर्ण सकल समाज तर त्याच्या पाठीमागे उभा राहणारच आहे, पण श्रीरामाने त्या ठिकाणी त्याच्या अडीअडचणीत आणि संकटात आणि त्याचा दिवस सोन्याचा करावा इथूनपासून आणि त्याचा अनंत पुण्य त्याच्या वाट्याला द्यावा असं मी श्रीरामचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा